19 ऑगस्ट 2024 तिसरा श्रावण सोमवार, त्याच्याच बरोबर नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्व आहे. त्याचप्रमाणे उद्या सुद्धा पौर्णिमा आहे. आपल्याला या दिवसाचंच औचित्य साधून उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी एक उपाय करायचा आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, उद्या खूप सुंदर असा योग आलेला आहे, ज्याला आपण दुधात साखर मिळवणं म्हणतो, दुग्ध शर्करा योग असा आलेला आहे. उद्या पौर्णिमा आहे आणि श्रावण महिन्यातील तिसरा श्रावण सोमवार आहे. ज्या महिला गावी आहे, माहेरी गेल्या आहे, ज्यांना विटाळ सुतक मासिक धर्म आला असेल, त्यांनी हा उपाय चौथ्या किंवा पाचव्या सोमवारी केला तर अतिशय उत्तम, हरकत नाही. पण ज्यांचं सगळं व्यवस्थित आहे, ज्या त्यांच्याच घरी आहे, त्यांनी हा उपाय आवर्जून करावा. उपाय काय आहे? प्रत्येक श्रावण सोमवारी आपण भगवान शंकरांना बेलपान अर्पण करत असतो. जर विज्ञानाच्या स्वरूपात बघायला गेलं तर बेलपान खाण्याचे सुद्धा खूप जास्त फायदे आहेत. जर तुम्ही एक तरी बेलपान दररोज खाल्लं, चावून चावून जर खाल्लं तर तुम्हाला पित्ताचा त्रास कमी होतो. डायबिटीस कोणाला असेल तर ती खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. आता हे विज्ञान झालं. आपण जर आध्यात्मिक पाहिलं तर भगवान शंकरांना बेलपान अतिशय प्रिय आहे. आपण एक जरी बेलपान अर्पण केलं तरी सुद्धा त्यांना तेवढाच आनंद होतो, पण 108 बेलपान अर्पण केल्याने खूप जास्त फायदा होतो असं शिवमहापुराण कथेमध्ये सुद्धा सांगितलं आहे. आता तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तुम्ही एक बेलपान अर्पण करून शिवअष्टोत्तर नामावली आपण म्हणत असतो, किंवा 108 बेलपान अर्पण करून 108 वेळा आपण भगवान शंकरांचे 108 नावं घेतो. ताई, आम्हाला शिवअष्टोत्तर नामावली माहिती नाहीये. तुम्हाला जर माझा व्हिडिओ युट्यूबला दिसतो आहे तर तुम्हाला शिवअष्टोत्तर नामावली सुद्धा भेटेल. आता आम्हाला वाचता नाही येत, हरकत नाही, तुम्ही फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्हाला माहिती का, महिलांनी पंचाक्षरी मंत्र म्हणजे नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. पण महिलांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून काही वाईट होतं का? नाही. म्हणून तुम्हाला दोन्हीपैकी कुठलाही मंत्र जाप केला तरी हरकत नाही. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात म्हणून त्याचं उत्तर दिलं. नाहीतर शिवाष्टोत्तर नामावली ओम शिवाय नमः, बेलपत्र पालथावर अर्पण करायचं, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः. हे भगवान शंकरांचे 108 नाव आहे. आता एक बेलपान अर्पण करताना ओम शिवाय नमः त्यांच्या ते बेलपान अर्पण केल्यावर परत ते काढायचं. ओम महेश्वराय नमः नमः म्हणताना आपल्याला शिवपिंडीवर बेलपान अर्पण करायचं आहे. 108 नावं घेऊन एक बेलपान अर्पण केलं तरी चालेल. ही सगळी सेवा झाली. आता त्याच दिवशी म्हणजे आता जर तुम्ही प्रदोषकाळी ही सेवा केली संध्याकाळी, हा उपाय सकाळ दुपार संध्याकाळ कधी पण करू शकता. भगवान शंकरांना जेव्हा बेलपान अर्पण करता त्याच्यातलं एक बेलपान तुम्हाला काढायचं आहे आणि तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. आता हे बेलपान ठेवल्यावर तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळतील असं मला म्हणायचं नाहीये, पण लक्ष्मी प्राप्तीचा हा एक उपाय आहे. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे. भक्ताच्या प्रत्येक हाकेला ते धावून येतात आणि त्यांना आवडणारी गोष्ट वस्तू जर आपण आपल्याकडे ठेवली तर नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि बऱ्याच महिलांनी मागच्या वर्षी सुद्धा हा उपाय केलेला आहे. आता ते बेलपान आपण आपल्या तिजोरीत ठेवायचं. आता ताई तेच बेलपान माझ्या मुलाला, मुलीला, नवऱ्याला, स्वतःला ठेवू शकतो का? हरकत नाही, प्रत्येकाला एक एक बेलपान तुम्ही दिलं तरी चालेल. आता काय होतं तुम्हाला सांगते, आपण आपल्या पर्समध्ये ठेवल्यावर चोर कप्पा असतो, असा एक छोटासा कप्पा असतो बघा, जिथे आपला हात लावला जात नाही तिथे ते ठेवावं, कारण अर्थात मासिक धर्मामध्ये त्या बेलपानाला हात लागता कामा नये. किंवा आपण बाहेर नोकरी करायला जातो तर बऱ्याच वेळेस आपण वॉशरूमचा वापर करतो आणि तेच हात आपण त्या पर्सला किंवा त्या वस्तूला लावता कामा नये, म्हणून ते चोर कप्प्यात ठेवायचं. पुरुषांना सुद्धा जर ते वॉलेट वापरत असेल, ते पाकिट वापरत असेल तर त्या पाकिटामध्ये अशा ठिकाणी ठेवायचं की ज्याला ते तिथे वारंवार तिथे आपला स्पर्श नाही होणार. जरी तुम्ही खोललं तरी एक असा एक छोटासा कप्पा असतो, त्याच्यात तुम्ही ताई फोल्डिंग करून ठेवू का, डायरेक्ट ठेवलं तर चालेल, पण जागा छोटी असेल तर फोल्डिंग करून ठेवलं तरी हरकत नाही. प्रत्येकाला एक एक बेलपान. आता समजा तुमच्या घरात 4 लोक राहतात, 2 लहान लहान मुलं आहेत, तुम्ही नवरा बायको आहात, नवऱ्याला एक द्या, बायकोने एक द्या. ताई आमचा नवरा पाकिट वापरत नाही किंवा आम्ही पर्स वापरत नाही, हरकत नाही, तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. ह्याप्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकता. लक्षात ठेवा, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आहे. तुम्हाला कष्ट करणं हे ऐतिहासिक सत्य आहे, ही काळ्या दगडावरची रेष आहे. पण तुम्हालाही माहिती आहे, त्या कष्टाला नशिबाची साथ असणं, देवाची साथ असणं तेवढंच महत्वाचं आहे. आपण म्हणतो ना की 99% तुमचे कष्ट असतात, पण 1% तो 1% पण खूप महत्वाचा असतो. जेव्हा डॉक्टर म्हणता ना की आमच्या हातात काहीच नाही आहे, तेव्हा सगळं देवाच्या हातात आहे, तेव्हा आहे ना ह्या सेवा आणि उपाय कामाला येतात. म्हणून कष्ट करणं हा एक पर्याय आहे. पण एखाद्याचं असतं बघ बाई याचं तर काहीच नाहीये, याचं तर सगळं चांगलं आहे, आपण म्हणतच असतो की बापरे हा तर काही कधी कोणाचं काही करत नाही, त्याचं सगळं चांगलं आहे. तर कुठेतरी ते त्याचे नशीब चांगले असतात. आपलं कोणाचंही आपण कधी कोणाच्या नशिबाशी घासू शकत नाही, पण हा जन्म दिला आहे तर अध्यात्मात यावं, सेवा करावी आणि मेन म्हणजे दुसऱ्यांचं चांगलं बघायची नियतही आपल्यामध्ये असली पाहिजे. म्हणून ही सेवा जे तुमच्या जवळच्या बहिणी, मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारच्या कोणी असेल त्यांना आवर्जून सांगा, ही सेवा खूप महत्वाची आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता सगळ्यात महत्वाचं, ताई ही सेवा घरात करायची का? तुम्ही घरात जर भगवान शंकरांच्या पिंडीवर 108 बेलपान अर्पण करून केले तर चालेल, पण मंदिरात जेवढी सात्विकता असते, जेवढं पावित्र्य असतं तेवढं आपल्या घरात नसतंच. तुम्ही कितीही सेवा करा, मंदिरातलं पावित्र्य खूप वेगळं असतं, तिथला ऑरा खूप जास्त प्रमाणात वेगळा असतो. पण आता मंदिरामध्ये ते 108 बेलपान नाही वाहू देत लोक, म्हणजे अर्थात गर्दी इतकी असते का ते आपलं दर्शन घ्यायला सुद्धा तिथे थांबू देत नाही, तर बेलपान कसं अर्पण करायचं ताई? मग तिथलं एक बेलपान घेऊन येऊ का? नाही, तुम्ही तुमच्या पैशाने, स्वकष्टाच्या पैशाने आणलेलं बेलपान जर कमी गर्दी असेल, असं छोटंसं मंदिर असतं बघा जिथे काही गर्दी नसते, गावाच्या ठिकाणी असतं, कमी गर्दी असेल अशा ठिकाणी जर तुम्ही जाऊन तिथे सेवा केली आणि तिथले 1 2 3 तुम्हाला जेवढे बेलपान आणायचे ते आणून तुम्ही घरात ठेवलं तरी हरकत नाही. घरात म्हणजे मिस्टरांना द्या, तुम्ही स्वतः घ्या, किंवा अगदी सगळ्यांचं मिळून एक बेलपान जरी तुम्ही घरात ठेवलं तरी हरकत नाही. तुम्ही असं करू शकतो. आपण मनुष्य जन्म आलेला आहोत, भगवद्गीतेत पण सांगितलं आहे की जन्माला आल्यावर आपण ऋण फेडण्यासाठी आलो आहे. त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी ज्या काही अडचणी येतात त्याच्यासाठी एकच आहे, अध्यात्म आणि सेवा. तुम्ही सेवा करा, नक्कीच तुमच्या अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होतील, यात काही शंका नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.